नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज कोणता वार आहे? शनिवार. पण कसला? आनंदी शनिवार आहे ना? आनंदी शनिवार आहे आपला. कसला शनिवार आहे? आनंदी शनिवार. म्हणजे खूप आनंदात गेला पाहिजे की नाही? आणि आज आपण काढणार आहोत एक छानसं चित्र. आलं लक्षात? बघा, तर हे चित्र काढत असताना आपल्याला सुरुवातीला लक्ष द्या इकडे काय काढायचंय बघा. काय काढले? 6. कसले? इंग्लिश मधले. आणि डबल बी काय काढायचे? 6. इकडं पण काय काढायचे? 6. आणि इकडं पण 6. पहा काय काढले आपण? 6 6. लक्ष द्या इकडे. आणि इथं काढायचा एक मोठा गोल. आता इथं आपल्याला हे नाव जाते बघा. काढू का असं? नावाच्या वरी घालू? हा, काय ओळखू आलं असेल ना आता तुम्हाला? हा, काय आहे? पहा, छानसे काय काढायचे? डोळे. आणि हे काय सशाचं तोंड. आणि ही मिशा आहे की नाही? मिशा सशाच्या. आणि इथं काढायचं हे काय रे बाळांनो? हा, काय हे? गाजर. बरोबर आहे. आणि ह्या गाजराला काय करायचंय तुम्हाला? थोडासा रंग द्यायचा. ह्याला केशरी कलरचा रंग द्या आणि या सशाला पांढरा रंग द्या. झाला का आपला ससा? गाजराला कसला रंग द्या?
आपल्यात होता वाटतं नाही तर कलर. हा बघा, ह्या गाजराला जो आहे तो असा छान असा केशरी रंग द्या. बघा काय झालं रे हे गाजर. गाजराला काय म्हणतात इंग्लिश मध्ये? हा, कॅरट, बरोबर आहे. काय काढणार आहे आपण? हा, ससा. ससा ससा दिसतो कसा. आलं? आवडलं सर्वांना? चला छानसा असं काय काढा, ससा काढा आणि तुमच्या मतानं त्याला रंग द्या. त्याचा चेहरा जरासा असा काढा. हा चला काढा. याला लाल लाल करायचं नाक. Okay, thank you. आवडलं का? टाळ्या वाजवा.